ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. गेल्या अनेक वर्षांपासून नगर मनमाड राज्य महामार्गाची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावरती शेकडो अपघात होऊन हजारो जण मृत्युमुखी पडले आहेत. राहुरी तालुका हद्दीमध्ये गेल्या 8 दिवसात 4 ठिकाणी अपघात होऊन 4 जणांचा मृत्यू झाला. याबाबत तालुक्यातील सर्वसामान्य माणूस पेटून उठलाय. 4 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. राहुरी तालुका हद्दीमध्ये डिग्रस परिसरात 29 सप्टेंबर रोजी सुभद्रा जगधने यांचा अपघात होऊन त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर गुहाफाटा विद्यापीठ परिसरात वळू प्रकल्प समोर आणि काल राहुरी खुर्द इथे सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश साबळे यांचा रस्ता अपघातामध्ये मृत्यू झालाय. नगर मनमाड महामार्गावरती झालेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघातांची संख्या वाढली आहे. याची दखल घेऊन आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनामध्ये म्हटलंय की नगर मनमाड महामार्गावरती आजपर्यंत अनेक जणांचे अपघात होऊन अनेक जणांचे मृत्यू झाले. मयत झालेल्या लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. काही मुलं मुली अनाथ होऊन त्यांचं भवितव्य अंधारमय झालंय. शासनानं संबंधित ठेकेदारावरती आजपर्यंत कोणतीही कारवाई केली नाहीये. अपघातामध्ये मयत झालेल्या लोकांच्या मृत्यूस कारणीभूत धरून संबंधित अधिकारी आणि ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच अपघातामध्ये मयत झालेल्या व्यक्तीच्या नातेवाईकास शासनाकडनं आणि संबंधित ठेकेदाराकडनं 15 लाख रुपये मदत म्हणून देण्यात यावी.
तसेच नगर मनमाड महामार्गाचं काम जलद गतीनं पूर्ण करण्यात यावं, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. तर या निवेदनावरती राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राहुरी शहर अध्यक्ष निलेश शिरसाट, बाळूभाऊ भट्टड तसेच आदित्य खंडागळे, अजय ढोकणे, किरण चव्हाण, अक्षय शिरसाट, विजय पितळकर, राहुल शिरसाट, स्वराज शिरसाट, प्रमोद शिरसाट, साई गवळी तसेच विशाल लोंढे, अमोल शिरसाट आदींच्या सह्या आहेत.
नगर मनमाड रोडवरील झालेली दुरावस्था ही लोकांना मरण्यासाठी तयार केलेली आहे. खड्डे इतके झालेले आहेत की लोक दिवसाना दिवसाला मरत आहेत. तरी याची जबाबदारी संबंधित ठेकेदारावर याचा गुन्हा करावा. आणि प्रशासनाला एक विनंती आहे की हे जे लोक मृत झालेले आहेत त्यांच्या घरच्यांना कमीत कमी 15 लाखाच्या वर मदत मिळावी.
खरं तर प्रशासनाला माझी विनंती अशी राहील की ही नगर मनमाड जो रोड आहे ना, इथं दिवसातून एक दोन काही ना काही दुर्दैवी घटना होतात. तर ते दुर्दैवी घटना अशा की जागेवर जातात. अशी काही परिस्थिती आहे काही लोकांच्या की स्वतः जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असते. असे एक तरुण लोक असे रस्त्याच्या इतके खड्डे झालेले आहेत, त्यांनी दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर प्रशासनाला अशी विनंती आहे की त्यांना जास्तीत जास्त लवकर रस्त्याचा प्रश्न सॉल्व्ह व्हावा आणि ठेकेदाराला एक असं आहे की त्यांचा जो मृत्यू आहे त्यांच्यासाठी 15 लाखाची तात्काळ मदत करावी अशी सूचना देतो मी. थांबतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.